आज आपण बनवणार आहोत कांदा पातीची भाजी. इथे बघा, मी कांदा पात स्वच्छ धुवून चिरून घेतलंय. 5-6 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, ठेचून घेतलेत. 2 मिरच्या, तेल. इथे 1 चमचा मुगाची डाळ घेतलेला आहे आणि 1 चमचा तांदळाची कणी घेतलंय. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. इथे एका वाटीमध्ये डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून भिजत टाकायचं आहे एक 5 मिनटं. इथे मी धुवून घेते. आता हे पाणी घालून एक 5 मिनटं तसं ठेवायचं आहे. त्या कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये ठेचून घेतलेलं लसूण घालू आणि मिरची. इथे मी लाल मिरची घेतलेला आहे, तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. लसूण चांगला परतलेला आहे. कांदा पात घालू, याला जरा परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये भिजत टाकलेलं तांदळाची कणी आणि डाळ घालू, चवीपुरतं मीठ. हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता ह्याला 1-2 मिनटं झाकून ठेवू. मीठ घातल्यामुळे ह्याला पाणी सुटतं. इथे बघा, 2 मिनटं झालेलं आहे आणि जे पाणी सुटलेलं होतं ते आटलेलं आहे. आता गॅस बंद करू आणि त्याला काढून घेऊ. भाजी पटकन होते, 5 मिनिटात भाजी बनवून तयार होते. आपण भाकरी करतो त्या भाकरीच्या तव्यातसुद्धा भाकरी झाल्यानंतर फोडणी टाकलं तर ही भाजी छान लागते. तुम्ही पण करून बघा. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.